बेडशीट आपण किती पण व्यवस्थित ठेवण्याचा प्रयत्न केला ना तरी पण लहान मुलं आल्यावरती बेडशीट ते अजिबात नीट ठेवत नाहीत, उड्या मारतात, कसं पण झोपतात आणि मग लगेच बेडशीट गोळा होऊन येते. पण हा प्रॉब्लेम आता अजिबात होणार नाही, कारण मी तुम्हाला अशी एक बेडशीट सांगणार आहे जे तुम्ही सकाळी नीट केली ना मग दिवसभर हाय अशीच राहणार आहे. तुम्हाला दिवसातून 5-6 वेळा किंवा 4-5 वेळा ते नीट करावं नाही लागणार. तर ही बेडशीट ना इलास्टिकची आहे आणि माझ्या दोन्हीही बेडशीट इलास्टिकचे आहेत. चार कोपऱ्यातनं इलास्टिक असते, आपण गादीतनं व्यवस्थित लावली ना मग बेडशीट दिवसभर हाय अशीच राहते, अजिबात गोळा होऊन येत नाही. तर ही बेडशीट ना माझ्या मम्मीने मला दिली होती आणि मला असं वाटते की 3 ते 4 वर्ष झाले असतील मम्मीने ऑनलाईन मागवली होती आणि असं वाटते की ही बेडशीट आत्ताच घेतलेली आहे, कारण त्याचा कलर अजिबात गेला नाही. कलर आणि क्वालिटी दोन्हीही खूप छान आहे. आणि जर तुमच्या घरात लहान मुलं असतील तर नक्की ही बेडशीट घ्या. जर कुणाला लिंक हवी असेल तर मला कमेंट करा, मी कम्युनिटी पोस्टमध्ये लिंक शेअर करेन. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, बाय.